शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींना होणारा त्रास तसेच त्यांना माहिती पडणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्याबाबत आता पोलीस काका व दिदी याकडे विशेष लक्ष देणार आहेत. उमरग्याचे पोलीस निरीक्षक ashwinibhosle यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. उमरगा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयातील मुलींच्या रक्षणासाठी त्या त्या हद्दीतील पोलीस ठाण्यातील 2 पोलीस कर्मचाऱ्यांकडे पालकत्व देण्यात आले आहे.
पोलीस काका आणि पोलीस दीदी हा एक उपक्रम आपल्या तालुक्यात सुरू केला आहे आणि तो माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी पूर्ण जिल्ह्यात सुद्धा लागू केलेला आहे. तर आम्ही पोलीस काका, पोलीस दीदी यांचे फोटो आणि फोन नंबर, तसेच माझा फोन नंबर, माझा फोटो पण, म्हणजे मुलांनी ओळखावं, कुठे दिसलं तर आमच्याशी मोकळेपणाने बोला, असे लावून आम्ही एक बॅनर तयार केलेत आणि प्रत्येक शाळांमध्ये, प्रत्येक महाविद्यालयांमध्ये ते लावलेले आहेत. त्याचा उपयोग याच्यासाठी करायचा आहे की कुठलीही मुलगी असो किंवा लहान मुलगाही असो, ज्याच्याबाबत लैंगिक शोषण असेल किंवा कुठल्या प्रकारचा त्रास असेल, त्याला त्याच्या अस्तित्वावर घाला घातला जातोय असं जर कुठे वाटलं किंवा कुणी त्याला चुकीच्या ठिकाणी स्पर्श करतोय, बॅड टच गुड टच बाबत पण आपण नेहमी बोलतो आणि आम्ही शाळा शाळांमध्ये त्याचा प्रचार करतो, प्रसार करतो किंवा त्यांचं उद्बोधन करतो. तर तशी काही घटना असेल तर त्यांनी कृपया आमच्या पोलीस दिदीला आणि पोलीस काकांना फोन करावा. त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवू, त्यांचं नाव कुठेही उघड केलं जाणार नाही. जर त्यांना भीती वाटत असेल कसली तर ती पण त्यांनी आम्हाला उघडपणे सांगावी. अशा काही घटनांमधनं घाबरून किंवा वाईट वाटून स्वतःच्या मनाला लावून घेऊन काही लहान मुलांनी किंवा वयात आलेल्या मुलांनी, पौगंड अवस्थेतल्या मुलामुलींनी आत्महत्या पण केलेल्या आहे. तर आत्महत्या करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही कधीही आमच्याकडे या, तुम्ही 24 तासातल्या कुठल्याही क्षणी आम्हाला फोन करा आणि तुमच्या अडचणींबाबत सांगा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपल्या घरी आपण जे म्हणजे आईला किंवा मोठ्या बहिणीला जसं सांगतो तसं तुम्ही आम्हाला पण सांगायला त्या कचरू नका. माझं या निमित्ताने पोलीस म्हणजे पोलिसांकडून आवाहन असं आहे की फॅमिलीने पण, म्हणजे जे कुटुंबातले मोठे लोक आहेत, आई वडील आहेत किंवा भावंड आहेत, त्यांनी पण घरात थोडं विश्वासाचं वातावरण निर्माण करावं. मुलांना आपल्या जवळच्या म्हणजे मनातल्या गोष्टी त्यांनी व्यक्त कराव्यात यासाठी उद्युक्त करावं, त्यांना सपोर्ट करावा, आधार द्यावा आणि त्यांना कुठल्याही गोष्टीत अडचण आली तर कुटुंबसुद्धा त्यांच्यासोबत आहे ही त्यांनी त्यांना एक ॲश्युरन्स द्यावा.